ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याविरोधात युवा सेना भलतीच आक्रमक झाली आहे. माळशिरसच्या अकलूजमध्ये आंदोलन करण्यात आलंय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त विधानामुळे सध्या राजकीय वातावरण तापलंय. कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असं म्हणत त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा वाद उफाळलाय.
अहो कृषी मंत्री, तुम्हाला कृषी मंत्री म्हणायला सुद्धा लाज वाटायला लागले. तुम्ही हिटलरसारखे वागत आहात, गाढवासारखे तुम्ही कृती करत आहात. तुम्ही काल पण एक वक्तव्य केलं की मी ढेकळाचा पंचनामा करू का? अहो त्या पिकांना काही कुसळं लागलेले आहेत का, गांजा लागलेला आहे? तुम्ही सतत शेतकऱ्याचा अपमान करून तुम्ही महाराष्ट्राची प्रतिमा मिलीन करत आहात. तुम्हाला युवा सेनेच्या वतीने मी इशारा देतो, तुम्ही तात्काळ हा कृषी मंत्री पदाचा राजीनामा द्या, अन्यथा राजीनामा नाही तुम्ही दिला तर तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीने आणि युवा सेनेच्या वतीने पाऊल ठेवू देणार नाही, हा तुम्हाला मी इशारा देतोय.